Hello friends, Bhumi's kitchen या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे उडीद डाळीचे वडे. खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण रेसिपी बघूया. वडे बनवण्यासाठी इथे मी ही 2 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. आपल्याला ही डाळ स्वच्छ पाण्याने धुवून 7 ते 8 तास भिजत घालायची आहे. 7 ते 8 तास झालेले आहेत. हे बघा, डाळ छान भिजलेली आहे. आता इथे मी ही भिजलेली डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. आता यामध्ये टाकायच्या आहे 4-5 हिरव्या मिरच्या, 5-6 लसूण पाकळ्या, 1 छोटा चम्मच धणे, 1 छोटा चम्मच बडीशेप, 1 छोटा चम्मच जिरे, 1 छोटा आल्याचा तुकडा आणि चवीनुसार मीठ. हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे. आता आपण ही वाटून घेतलेली डाळ बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये घालायची आहे कोथिंबीर. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायची आहे थोडीशी हळद आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण वडे तळून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे. सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. हे बघा, किती छान झालेले आहेत वडे. फ्रेंड्स, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला माझ्या रेसिपींचे नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.